jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या पारनेर तालुक्यातील पळशी येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये सुजित झावरे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आषाढी एकादशी निमित्ताने पहाटे पाच वाजता महापूजा करण्यात आली. यावेळी पळशी ग्रामस्थ तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील म्हणाले, महाराष्ट्रातील वारकरी हा खऱ्या अर्थाने कष्टकरी आहे. पंढरपूरच्या पांडुरंगावर तो जीवापाड प्रेम करतो, त्यामुळे पांडुरंगाने सर्वांना सुखी समाधानी ठेवावे हीच आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी पांडुरंगाकडे प्रार्थना करतो, असे म्हणत आषाढी एकादशीच्या निमित्ताने झावरे यांनी उपस्थित वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पळशी ग्रामस्थांनी देखील वारकरी भाविक भक्तांना अडचण निर्माण होऊ नये यासाठी देवस्थानच्या वतीने उत्तम व्यवस्था केली होती. प्रति पंढरपूर म्हणून पळशी येथील देवस्थान महाराष्ट्रात ओळखले जाते. पळशी या ठिकाणी ऐतिहासिक असे विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. हे देवस्थान जागरूक असल्यामुळे या ठिकाणी जिल्ह्यातून व राज्यातून मोठ्या संख्येने भाविक भक्त वारकरी येत असतात. या आषाढी एकादशी निमित्त कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेर पोलिसांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आज श्री श्री क्षेत्र पंढरपूर गाव पळशी येथील मंदिरामध्ये भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. परंतु त्याचप्रमाणे त्याच प्रमाणामध्ये ट्रस्टी मंदिराच्या ट्रस्टी लोकांनी खूप छान प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या वर्षी जसे लोक आले त्या त्याच वर्ष पुढच्या वर्षी देखील खूप मोठ्या प्रमाणात लोक येण्याची शक्यता आहे. आणि ह्या वर्षी जे आलेलं आहे त्याबद्दल आमच्या टाकळी बीटचे अंमलदार आहेत बंदोबस्ताला, त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आणि एकूणच भाविकांचा प्रतिसाद पाहिला असता येत्या काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर इथं भाविकांची गर्दी होणार आहे. त्यानिमित्तानं सर्व भाविकांना आणि ट्रस्टी यांना सर्वांना शुभेच्छा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, जे ध्यान युगाने युगे प्रत्येक धर्माच्या परंपरेत सांगत निर्गुण निराकारण विश्वात्मक सद्गुरू सत्तेने अनंत अवतार धारण करून निर्गुणाची पूजा करीत सद्गुण निरागुणाचे गुरुतम पूजनाचा व त्यांच्या संदेशाचे ध्यान करण्याचा सोहळा म्हणजे गुरुपौर्णिमा सोहळा आहे, असे विचार आत्मा मलिक ध्यान योग मिशनचे अध्यक्ष संत परमानंद महाराज यांनी व्यक्त केले. आत्मा मलिक ध्यानपीठ व आत्मा मलिक ध्यान योग मिशन कोकमठाण यांच्या वतीने गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन प्रतिवर्षीप्रमाणे करण्यात आले आहे. सलग पाच दिवस सुरू असलेल्या या सोहळ्याचा शुभारंभ आजपासून एकवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत होणार आहे. या गुरुपौर्णिमा महोत्सवात राज्यासह देशविदेशातील लाखो भावी भक्त सहभागी होतात. आषाढी एकादशीच्या दिवशी सुरू झालेल्या या महोत्सवात बोलताना संत परमानंद महाराज पुढे म्हणाले की सद्गुण निर्गुणाचे असणारे गुरुत्तम पूजनाचा, चिंतन करण्याचा व ध्यान करण्याचा दिव्ययोग आषाढी वारीच्या निमित्ताने आपणास प्राप्त झालाय. वारीचा नियम केला देहाला दंड देण्यासाठी आणि देहाला दंड देता देता देवत्वाचा अर्थ आत्माला पाहण्यासाठी सद्गुरूंनी हाच महामंत्र आपल्याला दिलाय. ahmednagar जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. भावाची मुलगी बहिणीने सून म्हणून घरात आणली, त्यानंतर ती काही दिवसानंतर गर्भवती राहिली, परंतु त्यानंतर डॉक्टरांकडे गेल्यानंतर अनेक घटनांचा उलगडा होत गेला आणि सगळे गोत्यात आले. मुलीचे वय कमी असताना तिचे लग्न लावण्यात आले असून त्यातून ती गर्भवती राहिली. दरम्यान बालविवाह लावणाऱ्या भटजीचा पोलीस शोध घेत आहे. त्यांचे झाले असे, लोणी येथे एका रुग्णालयात बाळंतपणासाठी गेलेल्या विवाहितेचे वय कमी असल्याचे डॉक्टरांच्या लक्षात आल्यानंतर मुलीच्या जबाबावरून घारगाव पोलिसांनी संगमनेर तालुक्यातील पठार भागातील रहिवासी असणाऱ्या मुलीच्या नवऱ्यासह सासरच्यांवर आणि पीडित मुलीच्या आई-वडिलांवर बलात्कार, बालविवाह प्रतिबंधक आणि पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. बिबट्याचे हल्ले व बिबट्याची दहशत ही बाब ग्रामीण भागात नित्याचीच झाली आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना पशुधन गमवावे लागत आहे, तर अनेक ठिकाणी चिमुकले मुलेही शिकार होत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी शेतकरी हा जीव मुठीत धरून राहतात अशी स्थिती आहे. आता एका शेतकऱ्यासोबत घडलेला थरार समोर आलाय. रात्री चार चाकी वाहनातून पोल्ट्री फार्मकडे निघालेल्या तरुणावर बिबट्याने जीवघेणा हल्ला करून जखमी केल्याची घटना घडली आहे. हा प्रकार श्रीरामपूरमधील ऐनतपूर शिवारात घडला. जामखेड येथून कांदे विकून घरी नानजकडे येणाऱ्या शेतकऱ्याला मोटारसायकलवरून आलेल्या चार अज्ञात चोरट्यांनी भरदिवसा लुटून शेतकऱ्याकडील एक लाख साठ हजार रुपयाची रोकड लुटली होती. परंतु पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत आरोपीला अटक केली आहे. पारस छगन भोजले व दीपक पवार अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सामायिक रस्त्यावरून सावत्र आई व मुलाला मारहाण केल्याची घटना श्रीगोंदा तालुक्यातील गव्हाणवाडी येथे घडली. याबाबत सहा जणांवर बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी आशाबाई शहाजी राक्षे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सुभाष शहाजी राक्षे, आदित्य सुभाष राक्षे, भाग्यश्री सुभाष राक्षे, वैभव सुभाष राक्षे, संपत भागा पावडे, आलम खान अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीने पत्नीला शिवीगाळ करत चाकूने वार करून जखमी केलं. ही घटना चौदा रोजी वांबोरी येथे घडली. या घटनेतील पंचेचाळीस वर्षीय महिला खंडाबे खुर्द येथील रहिवासी असून सध्या त्या वांबोरी येथे राहतात. त्यांचा पती नेहमीच दारू पिऊन मारहाण करतो. दिनांक चौदा रोजी दुपारी घरात असताना आरोपी पती दारू पिऊन घरी आला व पत्नीला तू कुठे गेली होती असे म्हणत त्याने पत्नीस मारहाण केली. तसेच चाकूने वार करून मुलाला कुदळीच्या दांड्याने मारहाण केली. याबाबत महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी पती विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे पंधरा, एकशे अठरा, दोनशे एक्कावन्न, दोनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्यात अनेक ठिकाणी स्मशानभूमीचा अभाव आहे. येथे जन्माला आल्यापासून ते थेट सरणावर जाईपर्यंत नागरी सुविधांची वानवा अनुवयास मिळते. विकास कामांवर दरवर्षी जिल्ह्यात कोट्यावधी रुपये खर्च केला जात असताना मात्र अंतिम श्वास घेतल्यानंतर स्मशान घाटाकडेचा प्रवास ही खडतर होत आहे. स्मशानभूमी ही गावाची मूलभूत गरज आहे. मात्र जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये स्मशानभूमीसाठी जागाच उपलब्ध होत नसल्याने या गावांमध्ये उघड्यावर अथवा माळरानात अंतिम संस्कार करण्याची नामुष्की गावात ग्रामस्थांवर येत आहे. यातच अनेक ठिकाणी दशक्रिया विधीसाठी ओटे देखील नाही, त्यामुळे अंत्यविधी व दशक्रिया विधीसाठी देखील नागरिकांचे हाल होत आहेत. ग्रामीणसह शहरी भागात देखील चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. नगर शहरात तर एकाच दिवशी पाच ते सहा घरे भर दिवसा फोडून मोठा ऐवज लंपास केला. यापूर्वी देखील अशा घटना घडल्या असून आता ग्रामीण भागात देखील चोरट्यांनी आपला मोर्चा वळवलाय. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची जनावरे, शेळ्या, शेतीची अवजारे, त्यानंतर शेतात असलेली पिके देखील चोरटे लंपास करतायत. नुकतेच शेवगाव तालुक्यातील एकाच दिवशी पाच दुकाने व एक मंदिरातील दानपेटी चोरून नेली. पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव येथे एटीएम मशीन फोडून घेऊन जाण्याचा प्रयत्न नागरिकांच्या सतर्कतेमुळे फसला. यापूर्वी जिल्ह्यात एटीएम मशीन फोडून त्यातील रोख रक्कम चोरी करण्याचे प्रकार घडले. शरद पवार हे गुरुवार व शुक्रवार असे दोन दिवस जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. या दौऱ्यात पवार हे विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरविण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर आहे. पवार हे गुरुवारी नगरला मुक्कामी आहेत.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.